रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण.
MAULI AGRO ONE, Mauli AGRO ONE आपलं सरसे स्वागत. मित्रांनो, आज पानाडी समोर आहेत. पानाडी आपले परवा आपण आमच्या गावामध्ये जे एक बोरं मारली होती, साधारण साडेतीन इंची ते च्या पुढंच पाणी, म्हणजे पाच इंची पण म्हणू शकतो आपण. शेवटी बोरवेल चाले ना, बोर उचला लागली, असा त्यांनी पॉईंट हुडकून गेले होते. आज आपण आता इथं दुसरा पॉईंट मारतोय. मशीन एक दोन तासामध्ये आठ वाजे पण येईल असं आहे. आता सहा सव्वा सहा वाजता आलेत. ते पाणी कसा पॉईंट काढतात हे आपण बघा त्यांच्याकडे आज जाणून घ्यायचं. म्हणजे पाणी काढत असताना किंवा पुढं आता मोकळी जागा, ह्या मोकळ्या जागेमध्ये त्यांनी पॉईंट कसा बघतात, काय साध्य करतात, काय काय साधतात, म्हणजे कसे पॉईंट सम पाण्याचा येणारा झरा कुठून, जाणारा झरा कुठून, त्याचा मध्य कसा साधतात, आज हे त्यांच्याकडून शिकाय आपण शिकून घेऊ. म्हणजे मित्रांनो, आज आपण पानाड्यात आपल्या पानाड्यांना जो विचारूया की कशा पद्धतीने तुम्ही पाण्याचा पॉईंट बघताय, त्याच्याविषयी आपल्याला तुम्ही जरा साहेब माहिती सांगा जरा कसं.
आपण आता हे आता पुढं आपल्याला प्लॉट दिसतो, हा आपण सर्वे करणार. आता पूर्ण सर्वे करल्यानंतर आपण कशा पद्धतीने पॉईंट निघतोय हा प प्रत्यक्ष आपण दाखवू शकतो.
हम्म एक मिनिट. हे बघा मित्रांनो, साधारणतः हा वीस गुंठ्याचा प्लॉट दिसतोय समोर आपल्याला. आता वीस गुंठ्यामध्ये पाण्याचा पॉईंट त्यांनी कसा काढतात, कसं त्यांनी करतात, त्या पद्धतीने तुम्हाला आता पूर्ण प्लॉट दाखवतोय पहिले प्रथमतः. आणि मग तुम्ही बघा की त्यांनी पॉईंट हुडकत असताना किंवा पॉईंट शोध शोधत असताना कशा पद्धतीने शोधतात बघा. आपण आता त्यांना विचारू की कशा पद्धतीने. सर, आता आम्हाला सांगा कशा पद्धतीने आता पॉईंटमध्ये तुम्ही इथनं त्याचा पॉईंट काढण्यासाठी तुम्ही काय करणार आता पहिल्या सुरुवातीला?
हा, आपण आता पूर्ण हा रानाचा सर्वे करणार आहात.
बरोबर,
मग हा सुरुवातीला आता इथून मी सुरुवात करतो. हा पॉईंट कुठे निघतो हा तुम्हाला दाखवतो.
हां दाख हां चालेल.
हा, हे पहा, आपण चालत चाललेलो आहात.
हे बघा, ते पूर्ण शेतामध्ये आता तार घेऊन फिरत आहेत. त्यांच्याकडे जी तार आहे त्या तारानुसार त्यांनी पाण्याचा पॉईंट करतात. पूर्ण आता तुकडं जे आपलं म्हणता आपण किंवा एक रानाचा हिस्सा थोडा, त्या हिस्स्यामधून त्यांनी चाललेले आहेत. ते आता बघा कशा पद्धतीनं पा पाण्याचा ते पॉईंट हुडकून काढतात. त्या ताराचा जो हलण्याचा जो झोत आहे त्याच्यावरून त्यांनी पाण्याचा मागमोसा घेतात आणि मग पाण्याचा पॉईंट.
हे बघा, इथं कसं फिरतं बघा हा
हे बघा, आता त्यांना ते पाण्याचा पॉईंट इथं फिरता असा दाखवतोय म्हणतात त्यांनी. त्या बाजूने एक आहे तिथं.
हा इथं आपण लाईन
आता हे एक उभी लाईन त्यांनी दाखवल्या. आता ते एक जे ही दिसते त्या त्या त्याविषयी त्यांनी आता सांगतात बघा कशा पद्धतीने.
हे लाईन दिसते फक्त आता.
हा, ही लाईन दिसते म्हणतात,
हा, परत आपण काय करायचं, त्या लाईनवर उभे राहायचं आणि उभे राहिल्यानंतर कुठले आपले सळे ना ती आपल्या एका दिशेला करायची.
बरोबर. हम्म हम्म हा
ती सळे आपल्याला दर्शवते की बाबा कुठून आलं आणि कोणीकडे गेलं.
हा
हे पहा आता, बघा हे असं इकडे जाऊ,
हम्म म्हणजे पाणी त्या बाजूने इकडे ह्या बाजू आतल्या रानातल्या बाजूला जातंय समोर, बरोबर.
ठीक आहे.
ह्या म्हणजे ह्या पद्धतीने असं इकडे आतल्या बाजूला पाणी जाते असं त्यांनी दाखवतात.
हा हा
म्हणजे रा पाण्याचा झोत आपल्या रानाच्या आतल्या बाजून दिशेनं आहे.
हा हा इथं एक लेअर आहे.
हम्म एक लेअर तिथं आहे.
हा हा आता हे हा लेअर किती इंचाचा आहे हा हाही इथं दाखवू शकतो आपण.
म्हणजे बघा किती इंची पाणी लागतात हे ते त्यांनी परफेक्ट सांगू शकतात.
हा हे पहा आता. हा ही लेअर एक इंचाची आहे.
हा, एक इंचाची लेअर आहेत म्हणून सांगतात बघा इथं.
हा आपण एक माणूस आता इथं उभा करतोय.
बरोबर. आता तिथे एक मार्किंगसाठी एक माणूस उभा करतील.
हा
चला या दादा, या उभा राहा. हे बघा आता इथं काय केलेलं आहे की त्यांनी इथं एक माणसाला उभा केलंय. आता पुढचं त्यांनी पॉईंट बघत तिकडे जातात. म्हणजे ते जे माणसांचं जे मार्किंग करून ठेवलेलं आहे त्याच्यानुसार त्यांनी परत पॉईंट जुळवून घेणार.
हे पहा, इथे एक दुसरे लेअर दिसतं आपल्याला.
इथं त्यांनी म्हणतात की बघा दुसरी लेअर इथं दिसते,
हा इथं आपण एक मार्किंग करतोय.
इथं त्यांनी मार्किंग पण करून घेतले. चला दादा दुसरं कोणतं आहे बघा, उभा राहा, चला या.
आता इथं
ह्या बघा या ठिकाणी आता दुसरा माणूस इथं उभा केलेला आता.
हा आता उभा केलेला आहे. हे लेअर कुठून आले आणि कोणीकडे गेले हे दाखवतोय बघा.
बरोबर. हम्म हे बघा की त्यांनी सांगतात ते तिकडच्या बाजूने पाणी येऊन ह्या बाजूला इकडं आतल्या बाजूला पाणी आलेलं आहे असं.
हा हे प हे लेअरचे बघा आपण किती इंच आहे हे सांगू शकतो. हे लेअर आपल्याला पहा सव्वा इंच धावतो.
हे इथं पण सव्वा इंची पाणी दाखवते असं.
हा ठीक आहे, आता दुसरी आपण पाहू शोधूया.
आता बघायला येत बघा दुसरा दुसरी लेअर त्यांनी बघतायत.
हे पहा, इथे एक लेअर आपल्याला आहे.
आता ह्या इथे एक त्यांनी म्हणतात की इथे इथे एक लेअर आहे बघा म्हणतात बघा.
इथे एक आपण मार्क तिसरी लेअर इथे सापडलेली आहे.
हा बोला.
हे पहा, आपल्याला इथे तिसरी लेअर सापडलेली आहे.
हा
आता आपण एक प्रत्यक्ष आपण इथे एक व्यक्ती उभा केलेला आहे.
बरोबर
हे पहा, आता हे लेअर कुठून आणि कोणीकडे गेले हे पाहतो. हे पहा, ह्या दिशेला गेले असं दिसतं.
बरोबर
हा ह्या लेअरचे आपण किती इंच आहे हे सांगू शकतो. हे पहा, हे एक इंचाचे लेअर आहे.
बरोबर.
आता ह्या आपण सर्वे केले, हे पूर्ण रान चेक केलेलं असं आहे.
हम्म
आता इकडे काय आपल्याला लेअर दिसत नाहीये.
बरोबर.
आता हे लेअर आपल्याला तीन तीनच दिसतात समोर, तीन दिसतात.
हम्म हम्म
आता ते तीन आपण पूर्ण कुठं हे होते जुळते हे पहा पाहणार आहोत.
हम्म हां बरोबर.
हे आता कसं जुळवायचं तर हे लेअर आहेत ना, प्रत्येक व्यक्तीला आपण पुढे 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 घेऊ.
हम्म बरोबर.
हे पहा, हे पहिले लेअर आहे ते पुढे घेतले, या पुढे.
हम्म बरोबर. हे बघा आता ह्या त्या जे व्यक्ती आहे त्या व्यक्तींना इथं त्यांनी फुलं फुलं बोलवायला लागल्यात.
हे पहा, दुसरी व्यक्तीला पुढे घेतात.
आता दुसऱ्या व्यक्तीला पण त्यांनी पुढे बोलवले.
हा हे पहा, तिसरी व्यक्ती पण हा असे पुढे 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 घेतले.
हम्म
हे पुढे
आता बघा ते दाखवत आहे त्यांनी. हम्म आता बघितलं का इथं?
हे पहा, आता आपण हे पुढे घेतले पहिल्या व्यक्तीला, हे दुसरी व्यक्ती,
हम्म हम्म
हे तिसरी व्यक्ती.
हम्म
हे असं करत करत या पुढे पुढे तुम्ही या पुढे. हे या
हे बघा आता हे पुढं पुढं ह्यांनी व्यवस्थित पॉईंटचा मार्किंग कसं करतात बघा.
नाही चालते. हां
आपल्या शेतकरी मित्रांना या गोष्टीचा फायदा होईल चांगला की बघा आता तिघांनाही त्यांनी समोरासमोर.
हां प्रत्यक्षात इथं कसं आपल्याला हे दाखवतंय पहा, हे पूर्ण म्हणजे एकत्र झाल्यामुळे पूर्ण रॉड जादा फिरतो.
हम्म
मग इथं आपण हे ती तिन्ही एकत्र झाले पॉईंट.
बरोबर.
हे पहा, आता आपल्याला इथं ह्या ह्याच्यावर किती दाखवते पहा.
शेतकरी शेतकरी मित्रांनो बघा, लक्षपूर्वक बघा ह्यांनी कसे पाणी कशा पद्धतीने पाणी बघतात बघा.
हां हे
आता ह्यांनी पाणी किती इंची लागतं हे पण सांगतात बघा.
हा तीन लेअर इथं एकत्र झालेले आहेत.
हम्म
आता हे बघा किती इंच दाखवतो ह्या ले पूर्ण पॉईंटवर.
हम्म
हे पहा, आपल्याला तीन इंच इथं पाणी लागू शकतं.
म्हणजे बघा त्यांनी पॉईंट कसं काढला की तीन लेअर जे आहेत त्या इथे उभारलेले पहिल्या एक व्यक्ती आहे, ही दुसरी व्यक्ती आहे आणि ही तिसरी व्यक्ती आहे.
हा तिन्ही
तिन्ही व्यक्तींचा जो मध्य आहे तो मध्य बरोबर ह्या बाजूने बरोबर त्यांनी उभारलेत, इथं सांधलेला आहे आणि सांधून मग तिथं त्यांनी सांगतात की साधारण तीन इंची इथं पाणी लागू शकेल.
हां हा हा तीन इंच हा हे आता हे हे मार्किंग केले.
आता हे त्यांनी मार्किंग केले बघा ह्या इथे.
हा थोड्या वेळाने आपले बोरे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आता हा पॉईंट त्यांनी साध्य करून तीन नंबरचा त्यांनी ही काढलाय बघा. आता त्या ह्याच्यावर दगडावर बरोबर त्यांनी व्यवस्थित उभारतात आणि दाखवतात बघा कसं पाणी किती इंचाने काय लागतंय.
हा हा
हे बघा
हे साधारणतः साडेतीन इंच पाणी तीन इंच दाखवतं पाणी आपल्याला.
तीन ते तीन ते साडेतीन इंची पाणी दाखवतात असं त्यांनी म्हणतात.
हा हा.
MAULI AGRO one या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन घंटेचं बटन दाबा, म्हणजे आपल्याकडे नवनवीन येणारे जे व्हिडिओ ते आपल्याला मिळतील. रामकृष्ण हरी.